पक्षाबद्दलची चर्चा ही होतेच, पण प्रामुख्याने महायुतीतलेच सुद्धा अंतर्गत वाद आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि तिथे ज्यावेळेला आता या सगळ्या स्थानिक निवडणुका लागणार आहेत तर तिथली नेमकी काय परिस्थिती आहे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत कोकणातले पत्रकार सागर चव्हाण सर. चव्हाणजी, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. आणि मी आता एक साधारणतः प्रस्तावना दिली त्याच्यानुसार बोलायचं झालं तर आम्हाला कोकणामध्ये तरी प्रामुख्याने रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आणि खास करून सिंधुदुर्गातच महायुतीतच तंटे पाहायला मिळतात किंवा एक सुप्त संघर्ष पाहायला मिळतो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जेवढी कोकणामध्ये ताकद लावणं अपेक्षित होतं तेवढी त्यांनी लावली नाही किंवा लावली असेल तरी त्यांना तेवढं तिथून यश मिळालं नाही. ही जितकी फॅक्ट आहे त्याच पद्धतीने भाजप आणि शिवसेना शिंदेची जी आहे त्यांच्यातही मोठ्या प्रमाणात रस्सीखेच आणि चढाओढ होताना पाहायला मिळत होती जागांसंदर्भामध्ये. भाजपने लोकसभेच्या वेळेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग आपल्याकडे राखलं आणि उर्वरित ज्या विधानसभेतले सगळे मतदारसंघ येतात ते विधानसभा निवडणुकांमध्ये सगळेच्या सगळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने आपल्याकडे खेचून आणले. महायुतीने कणकवली टिकवल्या, फक्त एकटी जी भास्कर जाधवांची जागा आहे गुहागर ती फक्त युबीटीला जिंकून आणता आली. आता कोकणातली नेमकी काय परिस्थिती आहे? अजून सुद्धा तुम्हाला तिकडे शिवसेना शिंदेची आणि भाजप यांच्यामध्ये ही रस्सीखेच पाहायला मिळते का? तिथल्या परिस्थितीबद्दल सांगाल?
हा, नक्कीच. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालाय तो संघर्ष नक्कीच कोकणामध्ये विशेष करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पाहायला मिळतोय, तो म्हणजे शिवसेना आणि भाजपमध्ये.
हम्म
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जर बोलायचं झालं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आत्ताच्या ह्या घडीला दोन आमदार जे आहेत ते शिंदे शिवसेनेचे आहेत, एक निलेश राणे आणि इकडे सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर.
हम्म हम्म हो.
त्यामुळे आणि भाजपचे एकमेव आमदार आहेत ते म्हणजे नितेश राणे, ओके, आणि आज ते पालकमंत्री आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे.
हम्म
त्यामुळे निश्चितच वरचढ कोण ही लढाई सध्या इथे पाहायला मिळते. आणि आताच तर निवडणुकांची बिगुल आजच वाजलेला आहे, त्यामुळे तो संघर्ष अजूनच वाढेल. आणि सध्याच्या ह्या घडीला जर पाहिलं गेलं असेल तर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी नगर परिषद, त्याबरोबर वेंगुर्ला नगर परिषद आणि मालवण नगर परिषद अशा महत्त्वाच्या 3 नगर परिषद आहेत आणि कणकवली ही नगरपंचायत आहे.
हम्म
आणि अशा एकूण 4 ठिकाणी ह्या निवडणुका होणार आहे. आणि आत्ताच्या ह्या घडीला जर पाहिलं असेल तर सावंतवाडीमध्ये तीच परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं भाजप आणि शिंदे शिवसेना यांच्यात मध्येच संघर्ष आहे. काटेकी टक्कर ही ह्या दोघांमध्येच आहे. उबाठा किंवा महाविकास आघाडीचं तेवढंसं प्राबल्य इथे अजून दिसत नाही आहे.
हम्म
अजूनही त्यांचे उमेदवार नक्की कोण आहेत हे देखील त्यांची चर्चा होत नाही आहे. मात्र भाजप आणि जर शिंदे शिवसेना जर पाहिलं असेल तर आत्ताच्या ह्या घडीला त्यांच्यासोबत उमेदवारांची देखील चर्चा होते. अनेक उमेदवारांनी दावे केलेले आहेत, प्रतिदावे केलेले आहेत. त्यामुळे निश्चितच सावंतवाडीमध्ये जर पाहिलं असेल तर शिवसेना आणि भाजपमध्येच खरी लढाई होताना दिसते. वेंगुर्ल्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे. वेंगुर्ल्यामध्ये पण आता यापूर्वी वेंगुर्ला नगर परिषदेची सत्ता ही भाजपकडे होती, त्यामुळे निश्चितच भाजपने नगर परिषदेवर दावा केलेला आहे. सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर यांचं वर्चस्व असल्यामुळे सावंतवाडी नगर परिषदेवर सुरुवातीलाच दीपक केसरकर यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सावंतवाडी नगर परिषदेवर नगराध्यक्ष हा शिंदे शिवसेनेचाच बसेल अशा पद्धतीने दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी भाजप कामाला लागले आहे, कारण भाजपला देखील काही करून सावंतवाडीची सत्ता ताब्यात घ्यायची आहे, तिथे आपला नगराध्यक्ष त्यांना निवडून आणायचा आहे. त्यामुळे भाजपने देखील आपल्या सावंतवाडी नगर परिषदेवर त्यांनी दावा केलेला आहे. एकूणच जर पाहिलं असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील चारही 3 नगर परिषदेत आणि एक नगरपंचायतमध्ये जर आत्ताच्या घडीला जर चित्र पाहिलं असेल तर सावंतवाडीवर शिंदे शिवसेनेने दावा केलेला आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला नगर परिषदेवर भाजपने दावा केलेला आहे. त्याचबरोबर मालवण नगर परिषदेचा विचार केला असेल तर तिथे पूर्णपणे निलेश राणे यांनी मोठी ताकद लावलेली आहे. ते आत्ताच आमदार म्हणून ते निवडून आल्यामुळे त्यांची वर्चस्वाची आणि त्यांच्या प्रतिष्ठेची ती लढाई बनलेली आहे आणि त्यामुळे मालवण नगर परिषद आपल्या ताब्यात घेण्यासाठी निलेश राणे पूर्णपणे मैदानात उतरलेले आहे आणि त्यामुळे मालवण नगर परिषदेवर आपलाच नगराध्यक्ष निवडून येतील, आपले 20 नगरसेवक निवडून येतील अशा पद्धतीने त्यांनी रणनीती आखलेली आहे. त्यामुळे तिथे देखील जर पाहिलं असेल तर तो संघर्ष होताना दिसत आहे. एकमेव मालवणमध्ये कुठेतरी माजी जे आमदार होते वैभव नाईक उबाठा गटाचे, त्यांनी आपली ताकद लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तसं पाहिलं असेल तर आजही मालवणमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप अशीच लढाई पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणकवली नगरपंचायत आता कोणाकडे, तर भाजपने त्याच्यावर दावा केलेला आहे. तिथे स्वतः पालकमंत्री नितेश राणे यांनी आपली ताकद लावलेली आहे पणाला तिथे आणि काही करून यावेळी मालवण कणकवली नगरपंचायत यापूर्वी देखील त्यांच्याचकडे होती आणि यानंतरही येणारी निवडणुकीमध्ये ही सत्ता भाजपचीच असेल अशा पद्धतीचा दावा करून त्या पद्धतीने त्यांनी रणनीती आखलेली आहे. आणि तिथे थोड्या प्रमाणावर का होईना पण उबाठाने तिथे ताकद लावण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करते, मात्र वर्चस्व हे आत्ताच्या घडीला तिथे भाजपचं दिसत आहे. असं एकंदरीत पाहिलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं चित्र आहे. पण रत्नागिरी जिल्ह्याचे विचार जर करायला गेलं असेल तर रत्नागिरीमध्ये खुद्द रत्नागिरी नगर परिषद, त्याबरोबर राजापूर नगर परिषद आणि चिपळूण आणि खेड अशा 4 नगर परिषदांच्या तिथे निवडणुका होत आहेत. आणि 3 नगरपंचायतीच्या, त्यामध्ये गुहागर आहे, देवरुख आणि लांजा अशा पद्धतीने 3 नगरपंचायतीच्या निवडणुका तिथे होत आहेत. आणि जर पाहिलं असेल तर राजापूरमध्ये आत्ताच्या घडीला तिथे जर पाहिलं गेलं असेल तर कुठेतरी युती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये तिथे तो संघर्ष पाहायला मिळतोय. मात्र कुठेतरी तिथे महाविकास आघाडीचं थोडंसं वर्चस्व दिसतंय, कारण तिथे यापूर्वी जर पाहिलं असेल तर तिथले जे माजी आमदार होते त्यांनी तिथे ताकद लावण्याचा प्रयत्न केला होता, राजन साळवी, ओके. आणि कुठेतरी आजही तिथे जी मूळ शिवसेना आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते तिथे त्यांची भक्कम पकड आहे असल्यामुळे कुठेतरी तिथली सत्ता ही महाविकास आघाडीच्या दिशेने झुकताना दिसत आहे. मात्र तिथे आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत, जे शिंदे शिवसेनेचे आहेत, भैया सामंत, किरण सामंत, तर त्यांनी देखील तिथे ताकद लावलेली आहे. त्यामुळे तिथे देखील आत्ताच्या घडीला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा पद्धतीचा संघर्ष कुठेतरी थोड्या प्रमाणात पाहायला राजापूरमध्ये मिळतोय. रत्नागिरीमध्ये जर पाहिलं असेल तर रत्नागिरीमध्ये भाजपचं प्राबल्य आहे आणि त्यामुळे कुठेतरी जो संघर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आहे तोच संघर्ष रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आहे की भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये तो संघर्ष पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच रत्नागिरी नगर परिषदेवर नेहमी भाजपचं वर्चस्व राहिल्यामुळे तिथे भाजपने दावा केलेला आहे. मात्र कुठेतरी तिथे मंत्री उदय सामंत यांनी आपली ताकद लावलेली आहे आणि काही करून यावेळी रत्नागिरी नगर परिषद ही आपल्याकडे येण्यासाठी त्यांनी पूर्णपणे ताकद लावली आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये जर पाहिलं असेल रत्नागिरी स्पेसिफिक रत्नागिरी नगर परिषदेमध्ये तर तो संघर्ष भाजप विरुद्ध शिंदे शिवसेना असाच रंगताना दिसतोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची नगर परिषद म्हणजे खेड, जे खेडमध्ये नुकतेच तिथले म्हणजे महाराष्ट्रातली एकमेव अशी नगर परिषद होती जिथे मनसेची सत्ता होती आणि तेच मनसेचे तिथले नेते
संदीप चव्हाण सर यांच्यासोबत आपण परत एकदा जोडले जाणार आहोत, पण त्यांनी एक उल्लेख केला तो म्हणजे मनसेचे नेते जे आहेत वैभव खेडेकर, ज्यांना पक्षातनं काढण्यात आलेलं होतं आणि त्याच वैभव खेडेकर यांचा आत्ताच नुकताच भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. पण तो प्रवेश होण्यासाठी सुद्धा त्यांना जवळपास 2-3 महिने वाट पाहावी लागली. एकदा ते मुंबईपर्यंत येऊन सुद्धा गेलेले होते, पण त्यांना माघारी जावं लागलं. सरते शेवटी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. कोकणामध्ये पाहायचं झालं तर पक्षप्रवेश हे सुद्धा आपल्याकडे करून घेण्याचा एक सपाटा लावण्यात आलेला होता. अगदी शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर त्यांनी राजन साळवी जे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं राजापूरचे आमदार सुद्धा होते, विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्याच राजन साळवी प्रवेशाबद्दल सुद्धा खरं तर ते भाजपमध्ये जातील याबद्दलची शक्यता वर्तवली जात होती, पण भाजपमध्ये न जाता त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो शिवसेनेकडे करण्यात आला. चव्हाणजी, खरं तर हेच विचारून घ्यायचं आहे की शिंदेंची शिवसेना जी तिथे स्ट्रॉंग होताना पाहायला मिळते किंवा त्यांचं जर तिथे प्राबल्य वाढत असेल तर त्याच्यामागची प्रमुख कारणं काय आहेत?
येत
की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं तेवढा जोर लावला जात नाहीये की हे जे पक्षप्रवेश करवून घेतले जात आहेत, संघटनात्मक बळकटी केली जात आहे, भाजपला आव्हानं दिली जात आहेत, याबद्दल सुद्धा तिथे शिंदेंच्या शिवसेनेला जास्त स्कोप पाहायला मिळतोय?
खऱ्या अर्थाने जर तुम्ही म्हणालात तसं की ज्या पद्धतीने मागच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर किंवा लोकसभेचा आणि विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चित्र उभं झालं, मात्र जी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची जी शिवसेना मुंबईमध्ये ज्या पद्धतीने कुठेतरी ऍक्टिव्ह दिसते, ती शिवसेना इथे कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असो किंवा रत्नागिरीमध्ये असो, त्यांचे नेते मंडळी हे इथे ऍक्टिव्ह दिसत नाहीये.
हम्म हम्म
त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तिथल्या जो मूळ शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी एक उदासीनता दिसते. कोणत्याही यापूर्वी शिवसेनेची ओळख म्हणजे पूर्णपणे रस्त्यावर उतरणे वगैरे अशा पद्धतीचे आंदोलनं व्हायची, मात्र ही कुठेही दिसत नाही आहे.
हम्म
त्यामुळे इथले जे लोकल प्रश्न आहे त्या प्रश्नांसंदर्भात यापूर्वी शिवसेना ही रस्त्यावर उतरायची, मात्र असे लोकल प्रश्न देखील ते प्रश्न असताना देखील त्याबाबत तेवढा आक्रमक धोरण त्यांचं दिसत नाहीये. त्याचबरोबर कुठेतरी संघटनात्मक जी रणनीती आखली पाहिजे, ज्या बैठका होणं गरजेचं आहे, तर तशा कुठे बैठकांचा तिथे तो अभाव दिसतोय. आणि त्यामुळे इथे ज्या पद्धतीने भाजप आणि शिंदे शिवसेना ज्या पद्धतीने ऍक्टिव्ह झालेली आहे आणि पक्षप्रवेशावर पक्षप्रवेश घेऊन ते एक प्रकारे उबाठाला धक्केच्या धक्के देत आहेत आणि यातून ते सावरताना दिसत नाहीये.
हम्म
एकमेव सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर पाहिलं असेल तर आत्ताच्या ह्या घडीला माजी आमदार वैभव नाईक हे फक्त इथल्या शिवसेनेची उबाठा सेनेची धुरा सांभाळताना दिसत आहे. त्या व्यतिरिक्त बाकीचे जे नेते मंडळी जे आहेत स्थानिक इथली, तर ती कुठेतरी त्यांच्यामध्ये अजूनही त्यांना असं काही ठोस आश्वासन नसल्यामुळे ते कुठेतरी ऍक्टिव्ह होताना दिसत नाहीये. त्यामुळे इथे ह्या संपूर्ण परिसरामध्ये शिवसेना, शिंदे शिवसेना आणि भाजप यांनीच एकमेकांमध्ये त्यांची स्पर्धा लागलेली दिसत आहे.
हम्म
आणि कुठेतरी यातून हे साध्य होत आहे शिंदे शिवसेनेला आणि भाजपला की ते आपली संघटना पूर्णपणे इथे मजबूत करत आहेत. आणि त्याचमुळे इथे आजच्याही घडीला म्हणजे इथे आता युती होईल की न होईल या संदर्भात अनेक बैठका सुरू आहेत, मात्र आत्ताच्या घडीला त्यांचा एकमेव कार्यक्रम आहे की ही स्पर्धा करून ते आपली संघटना म्हणजे शिंदे शिवसेना आपल्या पद्धतीने आपला पक्ष वाढवत आहे, भाजप इथे ऍक्टिव्ह होऊन भाजप आपला पक्ष इथे वाढवताना दिसत आहे.
हम्म हम्म नक्कीच, त्यामुळे कोकणातली निवडणूक सुद्धा फार इंटरेस्टिंग असणारच आहे आणि तुम्ही आता सांगितलं त्या पद्धतीने की आणखीनही सुद्धा पुढे काही पक्षप्रवेश होताना पाहायला मिळतात काय बघायला हवं. राजन तेलींचा सुद्धा अगदी दसरा मेळाव्यामध्ये पक्षप्रवेश करून घेण्यात आला आणि तिथे सुद्धा उद्धव ठाकरेंकडे भाजपमधनं जे उद्धव ठाकरेंकडे गेलेले होते त्यांनाही आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये शिवसेनेला यश आलं.
चालू आहे ना.
त्याच पद्धतीने राजन साळवींच्या बाबतीत सुद्धा तेच करण्यात आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद चव्हाण सर, तुम्ही कोकणासंदर्भातली सगळी माहिती आणि तिथलं स्थानिक गणित आमच्या प्रेक्षकांसमोर ठेवलं त्याबद्दल. कोकणानंतर आता आणखीन एक प्रांत राहिलेला आहे किंवा एक विभाग राहिलेला आहे खरं तर, तो म्हणजे उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामधले सुद्धा लढाया फार इंटरेस्टिंग असणार आहेत आणि त्याबद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत दिव्य मराठीचे सल्लागार संपादक जयप्रकाश पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पवारजी, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. उत्तर महाराष्ट्रामध्ये नेमकं काय सध्या वातावरण आहे, कारण तिथली अशी कुठलीही बातमी किंवा नेत्यांबद्दलची फारशी चर्चा ही आता सध्याच्या घडीला पाहायला मिळत नाहीये. उर्वरित पट्ट्यातले सगळे वाद किंवा प्रश्न लक्षात घेता, आंदोलनं, मोर्चे लक्षात घेता उत्तर महाराष्ट्रामध्ये नेमकं